तीन प्रकारचे कर्म असतात, क्रियमान कर्म, संचित कर्म आणि प्रारब्ध कर्म. आपल्या जन्मापासून ते आपल्या मृत्यूपर्यंत आपण जी काही कर्मे करतो, म्हणजे उठणे, बसणे, झोपणे, चालणे, फिरणे, ऐकणे, बघणे, ही जी काही आपण कामे करतो ना, या सगळ्यांचा समावेश क्रियमान कर्मांमध्ये होतो. काही क्रियमान कर्मे असे असतात जे आपल्याला तत्काळ फळ देतात. उदाहरणार्थ तुम्हाला तहान लागली, तुम्ही पाणी पेलात, तुमची तहान भागली, म्हणजे तुम्ही पाणी पिण्याचे कर्म केलात आणि तहान भागवून त्यांना त्याचं फळ देऊन ते कर्म तत्काळ शांत झालं. परंतु काही क्रियमान कर्मे असे असतात ना जे आपल्याला तत्काळ फळ देत नाही, त्याचं फळ मिळण्यास थोडा बहुत कालावधी जावा लागतो, तोपर्यंत जणू ती शिल्लक राहतात, संचित होऊन राहतात. आपण एक दोन उदाहरण घेऊया. समजा तुम्ही आज परीक्षेचा पेपर लिहून आलात, पण त्याचा फळ स्वरूपाचा रिझल्ट येण्यास एक महिना दोन महिन्याचा कालावधी लागतो. तसंच समजा तुम्ही आज आंब्याचं झाड लावलेलं आहात, पण त्याला आंबे लागण्यास चार ते पाच वर्ष लागतात. तोपर्यंत तुम्ही जे काही कर्म केलायत ना ते संचित होऊन राहतं आणि योग्य वेळ आल्यानंतर ते त्याचं फळ देतं. आता तिसरे येतं ते प्रारब्ध. आता खूप साऱ्या लोकांच्या तोंडून तुम्ही ही गोष्ट ऐकला असाल, एखादी वाईट घटना घडल्यानंतर ते काय म्हणतात की हे तर बाबा माझं प्रारब्ध होतं. पण खरं तर तुमच्या आयुष्यात जे काय चांगलं घडते किंवा वाईट घडते याच्या मागे फक्त तुमचं प्रारब्धच कारणीभूत आहे. कसं ते पहा की जी काय आपण क्रियमान कर्मे करतो, जेव्हा ती संचितात खाते जमा होऊन राहतात, तर ती संचितात खाते जमा झालेली क्रियमान कर्मे परिपक्व होऊन फळ देण्यास जेव्हा सज्ज राहतात ना, तेव्हा ते आपल्या समोर येऊन उभा राहतात, त्यालाच प्रारब्ध कर्म असं म्हणतात. म्हणजे समजा तुम्ही परीक्षाचं तरी देऊन आलाय, पण ते कर्म तुमचं संचितात खाते जमा होऊन राहिले, आता वेळ आली की रिझल्ट लागण्याची, मग रिझल्ट पास किंवा फेल हे तुमच्या प्रारब्धावर डिपेंड आहे. जे तुम्ही कर्म करून आलायत ना त्याच्यावरती डिपेंड आहे, यालाच प्रारब्ध असं म्हणतात. आणि हे जर तुम्हाला डिटेलमध्ये जर समजून घ्यायचं असेल ना की कशा पद्धतीनं प्रारब्ध तयार होतं, कशा पद्धतीनं संचित कर्म तयार होतं, तर याच्यावरती आपण एक डिटेलमध्ये व्हिडिओ तयार केलेला आहे, तो मी खाली अटॅच केलेला आहे, तुम्ही जाऊन तो पाहू शकता.